नमस्कार, जय जवान जय किसान. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कसमादे पट्टा व नाशिक जिल्ह्यातील अशी मी विनंती करतो की बघा, आपल्याला जे कांदा निर्यात बंदी झाली व त्यामुळे फार मोठा फटका बसला. तसेच नाफेड व एन सी सी एफची जे हे अलिबाबाची जी टोळी आहे ही काय माल खरेदी करते, कुठे विकते आणि कोणाचा माल घेते आणि बाजार समितीत खरेदी न करता परस्पर खरेदी करते, तर आपल्याला याच्याबद्दल काही माहिती नाही. त्यामुळे याची सर्व आपण निर्यात बंदी उठवावी व नाफेड व एन सी सी एफने ही खरेदी बाजार समितीत करावी व पारदर्शकपणे करावी. यासाठी आपण उद्या शुक्रवार दिनांक बावीस रोजी उमराण्याहून ठीक दहा वाजता पि बसंत पिंपळगाव येथे नाफेडच्या कार्यालयावर आपण धडक मोर्चा नेणार आहोत. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी आपण उपस्थित राहून या कांदा उत्पादकाच्या मोर्चाला न्याय द्यावा व या अन्यायाविरुद्ध आपण या लढ्यात सहभागी व्हावं असे मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करते करतो व जय जवान जय किसान.